सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, अर्थात देवीची चौथी माळ आणि आजच्या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत एक ॲग्रिकल्चर प्लॉट जो आहे 63 गुंठ्याचा. गाव आहे नारशिंगे, तालुका रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, हा जो समोर पाहताय तो आहे डांबरी रस्ता आणि या डांबरी रस्त्यापासून साधारणपणे 100 मीटरच्या अंतरावर आपला हा प्लॉट आहे. पूर्णपणे ऑलमोस्ट टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे आणि जास्ती करून मातीचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे आपल्या हक्काच्या फार्म हाऊससाठी अतिशय उत्तम असा प्लॉट मी नक्कीच म्हणू शकेन. आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
धुक्याने आच्छादलेलं कोकण आणि या कोकणामधलं नारशिंगे हे गाव आणि मित्रांनो, याच गावामधली आजची 63 गुंठ्याची फार्मर्स प्रॉपर्टी, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी तुमच्यासाठी. मित्रांनो, खालती बघू शकाल, हाच आपला प्लॉट आहे. ऑलमोस्ट 90% टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे आणि या जागेमध्ये थोडंफार प्लांटेशन देखील उपलब्ध आहे. एक 20 ते 22 हापूस आंब्याची झाडे आहेत, 4 ते 5 काजूची झाडं आहेत आणि बाकी बऱ्यापैकी प्लॉट हा रिकामा आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची लागवड, प्लांटेशन हे नक्कीच करू शकता. वर्ग 1 प्रकारची आजची शेतजमीन आहे आणि मेन डांबरी रस्त्यापासून साधारणपणे 100 मीटर आजची प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाते. मित्रांनो, हे भातदळी बघतात आपण, या भातदळीच्या बॅक साईडला पाठीला लागून जे आहे तीच आहे आपली प्रॉपर्टी. वाडी वस्तीला अगदी लागून आहे, वाडी वस्ती अगदी जवळ आहे. मित्रांनो, गावची बाजारपेठ साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावरती आहे आणि बाहेर जो आपण म्हटलं 100 मीटरचा रस्ता, तर त्याच ठिकाणी बस स्टॉप देखील आहे, जे आपण समोर बघू शकाल. वाडी वस्तीमध्ये कोकणामध्ये जर एखादी छोटीशी शेत जमीन तुम्हाला पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. पूर्ण जागेला दगडी गडगा आहे. मित्रांनो, लाईटचं कनेक्शन देखील प्लॉटमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा घर बांधाल त्यावेळेला MSCBला अप्लाय करून लाईटचा सप्लाय आपण आपल्या प्लॉटमध्ये नक्कीच ओढून घेऊ शकता. पाण्यासाठी या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र तुम्हाला करावी लागेल. मित्रांनो, वाडी वस्तीच्या अगदी जवळ असलेली आजची ही 63 गुंठ्याची प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर याचं व्हॅल्युएशन आहे 18.5 लाख रुपये, नॉन नेगोशिएबल.
तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची गावाजवळची 63 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी? मित्रांनो, डांबरी रस्त्यापासून साधारणपणे 100 मीटरच्या अंतरावरचा प्लॉट आहे. वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे. जवळचं मार्केट म्हणा तर नारशिंगे गावची बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. मित्रांनो, आजचा प्लॉट नुसता रिकामा प्लॉट नाही आहे, तर या प्लॉटमध्ये साधारणपणे एक 20 ते 22 हापूस आंब्याची झाडे आहेत, त्या व्यतिरिक्त 3 ते 4 काजूची झाडे आहेत आणि बाकीचा जो प्लॉट रिकामा आहे त्यात आपण आपल्याला पाहिजे त्या प्रकारे प्लांटेशन करू शकता किंवा आपलं फार्म हाऊस आहे हे नक्कीच बांधू शकता. मित्रांनो, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये आलेलं आहे, म्हणजे लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. तिथून आपण जेव्हा आपलं घर बांधाल तेव्हा लाईटचं कनेक्शन ओढून घेऊ शकता. पाण्यासाठी मात्र या जागेमध्ये तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय करावी लागेल. मित्रांनो, प्लॉटची किंमत खूप रिझनेबल आहे. आपण थंबनेलमध्ये बघितलं असाल की फक्त 18.5 लाखामध्ये हा अखंड 63 गुंठ्याचा प्लॉट मला मिळत आहे आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे, हे मात्र समजून घ्या. मित्रांनो, सदरचा प्लॉट आहे ॲग्रिकल्चर प्लॉट, शेत जमिनीचा प्लॉट, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, कोकणामध्ये या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपला एक प्लॉट घेऊन छानपैकी टुमदार फार्म हाऊस बांधायची आपली इच्छा असेल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्यासाठी आहे. बस स्टॉप म्हणाल तर बाहेर लागूनच बस स्टॉप आहे. जवळच रेल्वे स्थानक रत्नागिरी आहे, साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावरती. आपल्याला माहिती आहे की गणपतीपुळे देवस्थान जे सगळ्यांना सुपरिचित आहे ते देखील आपल्या प्रॉपर्टीपासून बरोबर अर्ध्या तासाच्या अंतरावरतीच आहे. मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण छानपैकी फार्म हाऊस बनवू शकता आणि आपल्या कुटुंबियांना एक सुंदरसं गिफ्ट देखील देऊ शकता. या जागेचं व्हॅल्युएशन तुम्हाला सांगितलं आहे 18.5 लाख रुपये नॉन निगोशिएबल या दरामध्ये हा अखंड 63 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळत आहे. प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे तर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, अजून एक गोष्ट, आपल्या कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही ऑलमोस्ट दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसले घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.